तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आपण जंगलामध्ये गेलो, खेकडं पकडले, मध खाली, वांदर पण दाखवले तुम्हाला मी, खूप काही गोष्टी तुम्हाला दाखवल्या मागच्या व्हिडिओमध्ये. आपण खेकडे पकडल्या, खूप साऱ्या खेकडे पकडल्या. तर त्यांचं तुम्हाला कालवण कसं बनवलं त्याची रेसिपी दाखवणार, खेकड्यांचा रस्सा कसा बनवला. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट करा. अशा पद्धतीने आपण खेकडी पकडून आणले होते मित्रांनो, भरपूर साऱ्या खेकडी भेटले होते आपल्याला. तर त्यांचा आपण स- घरी जाऊन कसा रस्सा बनवला, कसं कालवण बनवलं, आमच्याकडे कशा पद्धतीने कालवण बनवलं हे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे मित्रांनो. हे बघा, अशा मोठमोठ्या खेकडी पकडले होते आपण. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, खूप कशा पद्धतीने आमच्याकडे रस्सा बनवतात हे दाखवणार मी तुम्हाला. चला तर मित्रांनो, तुम्ही तर बघितलं आपल्याला इतक्या साऱ्या खेकडी भेटल्या होत्या मित्रांनो. काही मोठमोठ्या होत्या, काही छोटे छोटे होत्या, काही बारीक पिल्लं होते, खूप साऱ्या खेकडी भेटले होते. त्यांचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो मित्रांनो. तर ह्या खेकडी तर हे आपण मातीतून काढले होते चांगल्या प्रकारे. पहिल्यांदा आपण ते खेकडे आणले होते, ते मातीतून खणून आणले होते, त्याच्यामुळं त्यांना खूप माती लागली होती. ती माती काढून घेतली आपण. आणि आता त्यांचे पाय वेगळे करायचे, हात वेगळे करायचे, मोडून घ्यायचे एकंदरीत त्यांच्या पाकळ्या. पाकळ्या मोडून आपण साईडला ठेवणार, ते त्यांचा पण आपल्याला हे बनवायचं आहे. त्यांच्यातून जे पाणी निघेल ते आपल्याला ह्या रस्स्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे सुंदर असा झकास असा रस्सा लागतो मित्रांनो. तर आपली आई पाकळ्या मोडून घेते, धुवून घेणार आपण परत पाकळ्या, खेकडी साफ करून घेणार. तर चला तर मित्रांनो, पाकळ्या मोडून घेऊ आपण पहिल्यांदा. तेव्हा पहिलीच खेकड मोडायला घेतली, ही दुसरी खेकड. टोटल दहा बारा खेकडे आहेत. चांगला असा रस्सा बनल, चांगला असं कालवण. अशा चांगल्या पद्धतीने माती माखलेली असते, ती माती साफ करून घ्यायची पहिल्यांदा मित्रांनो. माती साफ करून मग खेकडी मोडून घेतल्या अशा. तिकडे पाकळ्या वेगळीकडे ठेवलं, त्या पाकळ्या आपण परत धुवून घेतल्या, ती त्या मिक्सरला लावून बारीक करून घेणार. त्यांचं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला त्या रस्स्यामध्ये टाकायचं आहे. त्याने एकदम चविष्ट असं रस्सा लागतो, खूप भारी लागतो, म्हणजे चव भारी असते. अशा पाकळ्या आपण पाट्यावर ठेचून पण करतो, पण आपण आता मिक्सरमध्येच बारीक करणार, टाईम नाही आपल्याकडे जास्त. तर अशा खेकडी उमदून घेतो मित्रांनो पहिल्यांदा, ते साफ करून घ्यायची, ज्याच्यामध्ये ते खाण्याजोगं भाग आहे तो घ्यायचा, जो वेस्टेज मटेरियल आहे ते काढून टाकते आई. आई इकडं साफ करते. हे बघा मित्रांनो, खेकडींच्या पोटामध्ये अंडे असतात. हे बघा, हे पिवळं दिसतात ना, हे अंडे आहेत मित्रांनो. ह्या जे थोडच्या थोड्या टायमाला ते पिल्लं देतात ना त्याचे अंडे. तर मित्रांनो, आपण त्या पाकळ्या घेतल्यात बारीक करायला, मिक्सरमध्ये बारीक करून घेतात. हे बघा मित्रांनो, त्यांचं असं पाणी निघालं दुधासारखं, एकदम वास पण भारी येतो त्याचा. आणि हे आता आपण ना कालवणला वापरण्यानंतर हे बघा थोडंच आहे, कारण खेकडी थोड्याच होत्या आपल्या दहा बारा, त्याच्यामुळे थोडंच आहे. हे आहे आपल्या खेकडी आणले होते ते आपण उमदून घेते आई. खेकडी उमदून झाल्यात मित्रांनो. त्याच्यात हळद टाकली, मीठ टाकलं आहे, आपली घरची मिरची आहे, काही थोडेफार गरम मसाले ते टाकायचेत. असं अगोदर ते मिक्स करून घेतलं, ते आपण पाणी बनवलं होतं ते पाणी टाकलं आहे. कांदा लसूण आहे थोडा, एव्हरेस्ट थोडा, असं सगळे थोडे थोडे मसाले टाकून आपण फोडणी देणार आहे. साधा गावरान पद्धतीचा रस्सा असं आमच्याकडे बनवतात मित्रांनो. जास्त काही वाटा नाही केलं नाही आपण. कणी आपल्याकडे ती कणी टाकणार आहे आपण, म्हणजे घटपणा येईल. आणि बघू कशा पद्धतीने आई रस्सा बनवते. आपण तर पावसाळ्यात खेकडी बनवतोच. ही कणी टाकली मित्रांनो. सुंदर असा रस्सा होईल असं वाटत आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो आता कढईमध्ये तो पाणी हे आपण खेकडींचा पाकड्यांचा तो टाकून घेऊ त्याच्यात. मग त्या त्याची चव वेगळीच असते, तुम्हाला मागाशी सांगितलं मी. आणि आता आपण ह्याच कढईमध्ये बनवणार आहे. तर या चूल पेटवली आपली मातीची चूल, कढई ठेवले तापायला, त्याच्यात तेल टाकू आपण साधारण एक दोन चमचे पळी, म्हणजे एक दोन पळी तेल टाकलं मित्रांनो. मस्त तेल गरम होऊन द्यायचं, नंतर कढीपत्ता टाकायचा मित्रांनो. मस्त तेल तापलं मित्रांनो पहा. आणि आपण जे खेकडी मिक्स केले होत्या ते आता याच्यात टाकायच्यात आपल्याला. हे बघा खालून चुलीचा एकदम सुंदर असा जाळ चालू आहे. तेल तापलं मित्रांनो, भरपूर तेल तापलं. आता आपण जो फोडणी देऊ त्या रश्श्याला. अशा पद्धतीने आपला साधा गावरान पद्धतीचा रस्सा आहे मित्रांनो. तर आता थोड्या वेळ जरा हे <clears throat> उकळी आली का अजून जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं आपण पाणी टाकून रस्सा वाढवू शकतो मित्रांनो. हे बघा अजून ते पाणी टाकलं आहे ना, ते दा ताट होते ते दोन. आपल्या काय घरात जास्त माणसं नाही म्हणून आपण जास्त रस्सा पण वाढवत नाही, तर एवढंच रस्सा आपला भर पुरेसा होईल मित्रांनो. थोडंफार अजून याच्यात थोडं पाणी टाकलं खेकडी शिजायला पुरती, तर शिजायला काही जास्त पाणी लागत नाही. हे बघा मित्रांनो आता उकळी येऊन आपला रस्सा तयार झाला आहे. हे बघा शिंगडे मोठमोठाले. आता आपण जेवायला बसलो मित्रांनो. तर आपण आता चव घेऊन बघू कसा पद्धतीने रस्सा झाला आहे. एकदम वास तर खूप छान येतोय, खाऊन बघूया बा ताटामध्ये मित्रांनो. कण्याच्या भाकरी बनवल्या, तांदळाच्या भाकरी.
चला तर आपण टेस्ट करून बघू मित्रांनो कसं काय झालं आहे. एकदम घट्टपणा आला आहे कणीमुळं आणि एकदम भारी लागतो आहे मित्रांनो रस्सा. आणि खेकडे एकदम चविष्ट आहेत मित्रांनो, या एकदम भरलेल्या खेकड्यात मांस आहे भरपूर त्यांना. तर चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच संपवूयात आपण. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो.